व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व स्नेही, बोलायला वेळ कमी दिलेली आहे. आता माझ्या बरोबरच्या ज्या माझ्या मैत्रिणी होत्या त्यांनी छान अनुभव या ठिकाणी सांगितले. आता मी माझे अनुभव माझ्याच एका रचनेतनं इथे सादर करणार आहे. अनुभूतीने खूप काही दिलंय. अनुभूतीसाठी शब्द कमी आहेत, परंतु शब्दात सांगण्याचा, माझ्या रचनेत सांगण्याचा मी एक प्रयत्न करते. निसर्गाशीच बंध, निसर्गाशीच बंध जोडते अनुभूती, जोडते अनुभूती. भावनांचे कोंदन तोडते अनुभूती, तोडते अनुभूती. मनाच्या तरंगात पोहते अनुभूती, मनाच्या तरंगात पोहते अनुभूती. गूढ मग मनाचे, गूढ मग मनाचे खोलते अनुभूती, खोलते अनुभूती. जीवनात आली सुवर्ण संधी केवढी, जीवनात आली सुवर्ण संधी केवढी. दरवाजे ज्ञानाचे खोलते अनुभूती, दरवाजे ज्ञानाचे खोलते अनुभूती. पंखात भरते बळ घेण्याला भरारी, पंखात भरते बळ घेण्याला भरारी. नाळ विश्वासाची जोडते अनुभूती, नाळ विश्वासाची जोडते अनुभूती. चैतन्यात अंतर्मन निसोबत सत्याची, चैतन्यात अंतर्मन निसोबत सत्याची. तव नात्याचे बीज रोवते अनुभूती, तव नात्याचे बीज रोवते अनुभूती. निसर्ग खुली शाळा उकलते गूढ, निसर्ग खुली शाळा उकलते गूढ. नवनिर्मितीचे बीज रोवते अनुभूती, नवनिर्मितीचे बीज रोवते अनुभूती. सार जीवनाचे आरोग्य शरीराचे, सार जीवनाचे आरोग्य शरीराचे. ह्या नित्य सुसवयी लावते अनुभूती, ह्या नित्य सुसवयी लावते अनुभूती. स्वचा बोध स्वचा शोध अन स्वचे सामर्थ्य, स्वचा बोध स्वचा शोध अन स्वचे सामर्थ्य. स्वतःचा हा प्रवास शोधते अनुभूती, स्वतःचा हा प्रवास शोधते अनुभूती. एकात्मिक शिक्षणाचे वाहू द्या वारे, एकात्मिक शिक्षणाचे वाहू द्या वारे. चमकतीलच तारे, चमकतीलच तारे. बोलते अनुभूती, बोलते अनुभूती. सजगता नजाकत पैलूच जीवनाचे, सजगता नजाकत पैलूच जीवनाचे. आव आचरण माळेतच ओवते अनुभूती, आचरण माळेतच ओवते अनुभूती. या वास्तूत, या वास्तूत येई लहर चैतन्याची, या वास्तूत येई लहर चैतन्याची. दीपगृहासम, दीपगृहासम बीज रोवते अनुभूती, बीज रोवते अनुभूती. अशी मला मिळालेली ही अनुभूती म्हणजे एक शिदोरी आहे आणि जीवनभर ही शिदोरी सांभाळून ठेवणार आहे. विवेक सर, मी तुमचे म्हणजे सॉरी, पण मला या शिक्षकांनी, ह्या गुरुवर्यांनी जी अनुभूती दिली आहे ती मला इथे सांगायची आहे. एकाच मिनिटात मी ती सांगणार आहे. साधू संतांची शिकवण, बेजॉन सरांचे चिरंतन स्मरण, उलगडते बोधकथांचे आवरण, ज्ञानी करून सोडले सकल जन, मनोज सरांनी फुलविले अनुभूतीचे आनंदवन, अनुभूतीचे आनंदवन, तयांना माझे विनम्र अभिवादन. अन्नपूर्णेची साक्षात मूर्ती, मनशांतीने देई सदैव स्फूर्ती, शांत निर्मल मखमली अलवार, शब्दशिल्पांची उधळण चिरकाल, शिल्पा मॅमची हीच कीर्ती, नतमस्तक माथा आपुल्या चरणावरती. पंखात भरले बळ, आत्मविश्वासाने केले सबळ, परिस्थितीची पटविली सत्यता, शब्दांनी गुंफिली पुष्पांची शृंखला, उंच भरारी घेरे पाखरा, विनम्र अभिवादन भारद्वाज सरांना. ज्ञानमयी अमृताचा घडा, सीमित हास्याने शिंपडावा, अंतरीच्या अनुभवांचा सडा हसत हसत उलगडावा, अध्यात्माचा लाभला ठेवा, प्रेमाचा नमस्कार स्मिता मॅम आपण स्वीकारावा. विवेकांचे विवेकी अनुभव, सतसत विवेक बुद्धीची जाणीव, जाणावे बालमनाचे भाव, प्रत्यक्ष कृती अनुभवांचा परामर्श, विचार करती मनाला स्पर्श, अभिवादन विवेक सरांना सहर्ष. आरोग्यम धनसंपदा मल मूलमंत्र हाच खरा, आरोग्यम धनसंपदा मूलमंत्र हाच खरा, आपुले शरीर हाच खरा सांगाती, सारंग सरांची सत्यवाणी, वास्तवात आणा दैनंदिन जीवनी, प्रणिपात माझा तयांना, जागृत केले आम्हा सर्वांना, जागृत केले आम्हा सर्वांना. अनुभूतीने जागवले मन सुप्त, ज्ञानाने बनवले समृद्ध आणि तृप्त, तृप्ती मॅमची विनम्र वाणी, इक्की अन दुक्कीची कहाणी, प्रात्यक्षिकांची सुबक मांडणी, नमस्कार माझा स्वीकारा प्रेमाने. गतीला येई शांतता, करती स्वागत अजय भैया आणि गुरुदत्त भ्राता, स्वाक्षरीचे सुबक ठसे, अनुभूतीच्या स्मृतिसम भासे, हाती गरम चहाचा प्याला, आस्वाद चिरंतन राहिला, या पाहुणचाराचा जिभेला प्रणिपात स्वीकारावा, आपण केलेल्या आदरातिथ्याला, शब्द झाले अपुरे ह्या क्षणाला, अभिवादन माझे सर्व गुरुवर्यांना, अभिवादन माझे सर्व गुरुवर्यांना. धन्यवाद. इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप आभार.